श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं मोलाचं योगदान दिलेलं आहे, सुरुवातीपासूनच कायम त्यांच्यासोबत काम करण्याचं आणि सर्व त्या प्रकारे जी आज विजयश्री खेचून आणण्यामध्ये यश मिळालेलं, जो संघर्ष केला आहे, या संघर्षाचे साक्षीदार असलेले संग्राम बर्गे आपल्या समेत आहेत. त्यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत आणि एकूणच या विजयी वाटचालीबद्दल त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांनी सांगावं.
आजचा विजय हा खऱ्या अर्थानं छत्रपती उदयनराजे महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम मावळ्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे. त्यांनी अनेक वर्ष, गेली चाळीस वर्ष राजकारणामध्ये निस्वार्थपणे स्वे जी सेवा करणाऱ्यांची किंवा एखाद्या विषयावर निस्वार्थपणे लोकांना न्याय देण्याची भूमिका जी महाराजांनी आजपर्यंत घेतली, त्याचं हा त्याचं आज हे यश आहे. महायुतीच्या सर्वच नेत्यांनी, आदरणीय पंतप्रधान मोदीजी, दे देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि या महा जिल्ह्यातले लोकसभा मतदारसंघातले सर्व प्रमुख नेते, आदरणीय शिवेंद्रराजे, आदरणीय मनोजदादा घोरपडे, आम आमदार महेशदादा शिंदे, आमचे अतुलबाबा भोसले, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि सर्वच त्यांच्याबरोबर काम करणारे सर्वच, अगदी पहिल्या फळीपासून शेवटच्या फळीपर्यंत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. अतिशय मेहनत सगळ्यांनी घेतली आहे, खूप कष्ट घेतलेत आणि मला वाटतं हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे. छत्रपती घराण्यावर प्रेम करणाऱ्या तमाम शिवभक्तांचा हा विजय आहे. छत्रपती उदयनराजेंनी कधी जातपात धर्मपंथ हा कधी मानलेला नाही. ते नेहमीच लोकांसाठी तत्परतेने उपलब्ध आज जर त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये राहिले, कुठलाही स्वार्थ त्यांनी पाहिला नाही. मागच्या वर्षी जो पराभव आम्हाला स्वीकारावा लागला आणि तो एक शल्यक सर्व कार्यकर्त्यांच्या मनात होतं. खूप मेहनत घेतली आहे. तमाम कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या ज्या प्रमुख नेते मंडळींनी यासाठी परिश्रम घेतले त्या सर्वांचे मनापासून आम्ही सर्व छत्रपती उदयनराजे भोसले मित्रसमूह त्यांच्या मनापासून आभारी आहे. सगळ्यांची नावं घेणं घेणं शक्य नाही, खूप मोठी यादी आहे. म्हणजे अगदी नाव घेण्यासाठी खूप अगदी तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी यात मोलाचे योगदान दिलं आहे. सर्वांचे मनापासून आभार.
खऱ्या अर्थानं युवकांचं नेतृत्व करत असताना युवा नेते म्हणून आपली ओळख आहे आणि विजन सातारा आणि या अनुषंगानं तुम्ही खूप मोठं काम सुरू केलेलं आहे आणि तर येत्या काळामध्ये आता ह्या विजयश्रीनंतर तुमची त्याच्या संदर्भातली वाटचाल कशी असणार आहे?
सातारा जिल्हा जिल्हा हा विकासाच्या माध्यमातून पुढे नेण्याचा छत्रपती उदयनराजे महाराजांचा नेहमीच संकल्प राहिलेला आहे. इनोव्हेटिव्ह साताराच्या माध्यमातून अनेक विषय महाराजांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत आणि पुढची पाच वर्षे सातारच्या विकासात्मक वाटचालीमध्ये आणि भविष्याच्या दृष्टिकोनात अतिशय महत्त्वाची असतील. केंद्र शासनामध्ये आदरणीय मोदींचं सरकार आलेलंच आहे आणि राज्यामध्येही ते सरकार कंटिन्यू होईलच एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली. या सर्वांच्या सहकार्याने, या जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने ह्या जिल्ह्याला उद्योगक्षम, तरुणांच्या हाताला रोजगार देण्याची भूमिका आणि अनेक ज्या गोष्टी आहेत ज्या सातारकरांच्या स्वप्नात तरुणांच्या साठी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या सगळ्यांवर काम करण्याचा आमच्या सगळ्यांचा संकल्प आहे. महाराज साहेब त्यामध्ये अतिशय गेले पाच वर्षापासून अगोदर नेहमीच करत होते, पण चार वर्षापासून खूप कन्स्ट्रक्टिव्ह काम त्यांनी यामध्ये केलं आहे. पुढच्या काळामध्ये, पुढच्या पाच वर्षामध्ये सातारच्या जिल्ह्यामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचे बदल घडलेले आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतील.
Thank you.
विचारा की.
आता काय विचारायला बाकी काय राहिलं?
आज सातारा लोकसभेमधून ज्या पद्धतीनं आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती उदयनराजे भोसले हे भरघोस मतांनी विजयी झाले, त्या विजयाचा जल्लोष अखंड सातारा लोकसभा या ठिकाणी करत आहे. मला असं वाटतंय की बऱ्याच दिवसांनंतर अशा पद्धतीचं वातावरण या सातारा लोकसभेमध्ये तयार झालेलं आहे. इथून पुढं सातारा लोकसभेमधील जनता बघेल की कशा पद्धतीनं साताऱ्याचा विकास होतोय. मला असं वाटतंय की सातारा लोकसभेतील सर्व नागरिकांनी ज्या पद्धतीनं छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर विश्वास टाकून भरघोस मतदान केलं, त्या सर्वांचे मी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय हिंद.
हे प्रचंड मताधिक्याने विजय होऊन आज आपण त्यांचा विजय उत्सव साजरा करतोय. फार अटीतटीची ही लढाई नव्हतीच. संपूर्ण जिल्हा हा आज उदयनराजेमय झालेला आहे आणि हा उदयनराजेमयच कायम स्वरूपात राहणार आहे.
काका, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सगळं ॲज अ टीम वर्क म्हणून काम केलेलं होतं आणि त्याचाच हा रिझल्ट आहे. ही संघर्षाची वाटचाल होती, काय सांगाल या संदर्भात?
मीच फक्त नाही तर संपूर्ण उदयन महाराज साहेबांची जी प टीम आहे, संपूर्ण टीमनी अतिशय कष्ट करून ट्वेंटी फोर आवर सगळ्यांनी भरपूर कष्ट केले, भरपूर सगळ्यांचं यामध्ये सहयोग आहे. त्यामुळे हे संपूर्ण श्रेय आणि संपूर्ण विजयाचं श्रेय मी संपूर्ण उदयन मा राजेमित्र समूह आणि उदयन महाराज पार्टीला मी देऊ इच्छितो.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज श्रीमंत छत्रपती उदयन महाराज डिक्लेरेशन होईल, साधारण एकतीस हजाराच्या फरकाने लीडवर आहेत. दहा बारा हजार मतदान मोजायचं फक्त बाकी राहिलेलं आहे. आणि आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील सगळ्या पक्षाच्या, युती पक्षातील सगळे प्रमुख, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि शेवटच्या घटकापर्यंतचा सामान्य कार्यकर्ता यांचा हा महाराजांचा विजयात सिंहाचा वाटा आहे. आणि निश्चितपणानं म्हणजे आम्ही खूप भारावून गेलो, म्हणजे शब्दच नाहीत आमच्याकडं. या आमच्या छत्रपती उदयन महाराजांच्या केसभर बी दुश्मनाच्याही विषय एक केसभर बी पाप नसणारा असा निष्पाप असे श्रीमंत छत्रपती उदयनराजे निवडून आले. त्यामुळं मनस्वी तमाम छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या आणि छत्रपती उदयन महाराजांच्या प्रेम करणाऱ्या सर्वांना मनापासून आनंद झाला. धन्यवाद.
विजयासंदर्भात.
जय श्रीराम. आ- साताऱ्यामध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी अभूतपूर्व असं यश संपादन केलेलं आहे. अंतर्गत प्रचंड प्रमाणात विरोध असताना अंतर्गतरित्या अनेक साताऱ्यातील अनेक गद्दारांनी पाठीत खंजीर खुपसलेला असताना आमच्या महाराजांनी फार मोठा विजय संपादन केलेला आहे. याचा आम्हाला भाजपवासीय, महाराजांचे निकटवर्तीय, महाराजांचे महाराजांवर प्रेम करणारी प्रजा म्हणून आम्हाला अत्यंत आनंद होत आहे आणि आम्ही प्रचंड आनंदात आहोत. आत्ता तुम्ही पाहता, आम्ही केशरी रंगात रंगलेलो आहोत. याचा याचं कारणच असं आहे की मोदीजींचाही विजय झालेला आहे. मोदीजी मोदीजींचं सुद्धा सरकार केंद्रात सरकार स्थापन होण्यात हो होण्यात येत आहे. अशा पद्धतीनं आम्ही जिंकलेलो आहोत आणि आणि आम्ही जिंकलेलो आहोत आणि आम्ही सरकार स्थापन करत आहोत. अशा पद्धतीनं सगळ्या विरोधकांच्या थोबाडीत मारलेले आहे आम्ही. जय श्रीराम.